आणि तुम्ही साधं एक मत मला देऊ शकत नाही. फक्त दारू, मटण, पैसे. अरे दोन दोन हजारात विकले गेले, दोन दोन हजारात, पाच हजारात. याच्यापेक्षा अरे एकीकडे हा आमदार आपल्या लेकीबाईचं कल्याण करायला निघाला, या मतदारसंघाचं कल्याण करायला निघाला, मला काही स्वार्थ त्याच्यामध्ये नाही. आणि हे लोक फक्त म्हणतात की संजय गायकवाडला पाडा, कशा करता? समजा मी पडलो असतो, झाले असते प्रोजेक्ट सगळे, होऊ शकले असते. माझा चॅलेंज आहे, एक खडा बी नसता पडला. आज एकट्या जयपूर गावाचे कनेक्ट मी चोवीस कोटी रुपयाची कामं केली दोन वर्षात, चोवीस कोटीची. सांगा काळजा राष्ट्र मागच्या पंचवीस वर्षात किती रुपयाची झाली? वाचून दाखवू यादी. तुमचं ते बाजूचं साधं ते काय नाव आपलं, रामगाव तांडा, छत्तीस कोटी. दहा मोताळा तर मोताळा शहर किती आहे? एकशे अठ्ठेचाळीस कोटी. धामणगावबडी किती आहे? एकशे बहात्तर कोटी. आकडेवारी पाहिली तर डोळे फिरतील. आता बघा तुम्हाला काय काय आहे, तुम्ही तर परतफेड केली, तुमचं काय तुमच्याबद्दल हा विषयच नाहीये. पण स्मशानभूमी सौंदर्यीकरण पाच लाख, हायमार्स तीन लाख, बचत भवन दहा लाख, पुन्हा बचत भवन पंधरा लाख, देवी मंदिर वीस लाख, शेत पांढरा रस्ते दोन अठ्ठेचाळीस लाख मंजूर केले पण तुम्ही केले नाही. जयपूरचा जयपूर धामणगाव देशमुख दोनशे पंचवीस लक्ष रस्ता.
विकले गेले म्हणजे कोणी विकत घेतले? आम्ही नाही घेतले विकत. याचा अर्थ ज्या पद्धतीचं मतदान झालेलं आहे या महाराष्ट्रात त्याचा पोलखोल या आमदारांना केलेला आहे. मतदारांना जर कोणी वेश्या म्हणत असेल, लोकशाहीला कोणी रखेल म्हणत असेल, संविधानाला कोणी गुलाम मानत असेल आणि ते सत्ताधारी पक्षाचे आमदार, तर देवेंद्र फडणवीस राज्याचे मुख्यमंत्री आहेत, ही त्यांची जबाबदारी आहे. दोन दोन हजारांना मतदार विकत घेतले आम्ही आणि मतदारांना अशा प्रकारे अश्लील बोलणं, वेश्या बोलणं, या संदर्भात विधानसभेचे अध्यक्ष, राज्यपाल यांनी त्याच्यावरती मत व्यक्त केलं पाहिजे. आम्ही तेच म्हणतोय ना की मतदारांना विकत घेण्यात आलं. आता आज आपण पाहिलं असेल की कृषी मंत्री श्री माणिकराव कोकाटे यांनी लाडक्या बहिणीच्या योजनेचं कसं ओझं आहे सरकारवर, दोन लाख कोटीचं कर्ज झालेलं आहे आणि अशा प्रकारच्या योजना म्हणजे सरकारवरती कसं ओझं होतं या संदर्भात आपली भूमिका मांडली आहे. म्हणजे पंधराशे रुपये देऊन तुम्ही मतं विकत घेतली.
आणि आता तुम्हाला ते सरकारी तिजोरीवर भार टाकणं जमत नाहीये, तुम्हाला राज्य चालवता येत नाही, हे यातून स्पष्ट दिसतं. पण हे जे आमदार आहेत शिंदे गटाचे, त्यांचं वक्तव्य मी अधिक गंभीर मानतो. या महाराष्ट्रातल्या कोट्यावधी मतदारांना जर कोणी वेश्या म्हणत असेल, जर कोणी वेश्या म्हणत असेल तर त्यांचे जे नेते आहेत एकनाथ शिंदे यांनी त्यांचा राजीनामा घेतला पाहिजे.